नमस्कार, आपण सध्या पुण्यामधील मनपाच्या परिसरामध्ये आहोत आणि आता वारीची ही सगळी मंडळी जी आहे आता दाखल झालेली आहे मनपाच्या परिसरामध्ये. आपल्याबरोबर एक आजोबा आहेत. अ, आजोबा कुठून आलेले आहेत आजोबा?
विंचगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सोलापूरमधून आलेले आहेत आजोबा. पायवारी करतात, अकरावं वर्ष आहे, बरोबर आहे?
अकरा वर्ष.
अकरा वर्षे आजोबांच्या वारीचा आणि आता आजोबा आपल्यासमोर एक कविता म्हणून दाखवणार आहेत. म्हणजे एकंदरीत आपण जर बघायला गेलं तर वारीमध्ये कलाकार मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतात. आता आपण आहोत अ, छत्रपती शिवाजी पुलावरती, जो की मनपाच्या परिसरामध्ये आहे आणि आजोबा आता आपल्याला कविता ऐकवणार आहेत. आजोबा करा सुरू.
झाला महार पंढरीनाथ, काही देवाची सांगू मात. झाला महार पंढरीनाथ, नेसला मलेन चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, गोंगडी टाकेली पाठी. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. श शहागाली हे झाला महार पण दा बादशाह सोडाला सो ही शाह मा झाला महार पंढरीनाथ, काही देवाचे सांगू मात. बा झाला महार पंढरीनाथ, हे एवढंच येते मला बास. कुठला?
तर एकंदरीत आपण पाहू शकतो की त्यांना पंढरीनाथाचं नाव घेत असताना भावना अनावर झालेली आहे आणि पुढलं विसरलेलं आहे. खरं तर हे देहभान विसरण्याची ही सगळी वारी असते आणि या वारीमध्ये आपण पाहू शकतो या मागच्या बाजूनं जात असलेली सगळी मंडळी आळंदी ते आता अ, पुण्यापर्यंतचा पायी प्रवास करून आलेली आहे. अनेक जण मराठवाड्यामधून आलेले आहेत, अ, अनेक जण विदर्भामधून आलेले आहेत. म्हणजे हे महाराष्ट्रच नव्हे तर भारतभरातून आलेली ही सगळी मंडळी आता पंढरपूरच्या दिशेने एक एक पाऊल प्रस्थान करत आहे. आपण ही सगळी वारी अनुभवणारच आहोत. जुळून रहा We Marathi सोबत. निखिल सुक्रे, पुण्यासाठी.